महिलांवर दिवसेंदिवस अत्याचाराच्या घटनेत वाढ होत आहे. त्यामुळे होणाऱ्या अत्याचाराला महिलांनी कशा पद्धतीने आपले संरक्षण करता येईल यासाठी पोलीस विभागातर्फे ऑपरेशन प्रस्थान शिबीर घेऊन विद्यार्थिनींना कराटे प्रशिक्षण देण्यात आले. जिल्हा पोलीस दलातर्फे ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत दोन दिवसीय महिला सुरक्षा व सक्षमीकरण शिबीर एस पी कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनात पार पडले. यामध्ये आत्मसंरक्षण प्रशिक्षण देण्यात आले. दरम्यान आता सहाव्या सत्राला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत बाराशे मुलींना कराटेचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. सध्या गुन्हेगारीने मोठ्या प्रमाणात डोके वर काढले आहे. अशातच महिलांना छेडणे, महिलांवरील होणाऱ्या अत्याचार याला महिलांनी कशा पद्धतीने आपले संरक्षण करता येईल यासाठी पोलीस दलातर्फे मुलींना कराटेचे प्रशिक्षण देण्यात आले. या मार्गदर्शनपर कार्यक्रमाला अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे हे उपस्थित होते.
कौतुक मुख्यमंत्र्यांनी खुद्द या ठिकाणी केलेलं आहे. कशा पद्धतीचं ऑपरेशन प्रस्थान आहे आणि महिलांसाठी कसं उपयोगाचं आहे?
नमस्कार. आपण जो ऑपरेशन प्रस्थान आहे त्याच्या दरम्यान वेगळे वेगळे कार्यक्रम घेतलेले आहे. आता जो चौथा कार्यक्रम आपला आत्मसंरक्षण मुलींना आपण प्रशिक्षण दिलेलं जातात आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे आतापर्यंत पाच बॅच झालेले आहे आणि त्याच्या दरम्यान बाराशे अकरा मुलींचं प्रशिक्षण झालेलं आहे आणि आता सातवा बॅच आजपासून चालू झालेला आहे. आणि या दरम्यान आपण पूर्ण जिल्ह्याच्या मुलींना तिकडे म्हणजे यवतमाळच्या मुख्यालयापर्यंत आणून एक बॅचमध्ये around two hundred to two fifty मुलींना आपण कराटे प्रशिक्षण आणि क्लासरूममध्ये सायबरच्या लॉस, वुमन रिलेटेड लॉस आणि हेल्थ अँड हायजिनिक आणि कुठेतरी म्हणजे मुलींना प्रेम प्रकरणामुळे चिटिंग झालेलं आहे, तसं झालं नाही पाहिजे म्हणून आपण एक मार्गदर्शन ठेवलेलं आहे. आणि त्या दरम्यान मुलींना खूप खूप इच्छुक आणि खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आलेला आहे. Thank you.